तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. या ठिकाणी एवढी लोक जमण्याचं कारण हे आहे की एकाला साप चावलेला आहे. आता आपण बघतोय की तो साप नेमका आहे कोणता. फोटो पण काढला, अजूनपर्यंत साप मला काही इथे दिसलेला नाही. ते म्हणतात की इथंच गेलाय, पण साप इथे दिसत नाही. आधी आपण फोटो बघूयात कोणता आहे, विषारी आहे का बिनविषारी आहे. त्यांना पहिल्यांदा कन्फर्म करू. जर बिनविषारी असेल तर त्या सगळ्यांच्या मनातली भीती 90% कमी होईल. त्यामुळे आधी आपण फोटो बघू. अहो, दाखवा ना फोटो कोणता आहे पटकन. इकडं इकडं काढा वाटलं तर बाहेर. घे इथला बाहेर. ठीक आहे. हाय हाय हाय. अहो बिनविषारी साप आहे. साप विषारी नाहीये, साप विषारी नाहीये, त्यांना सांग.
हो आलं आलं आलं. विषारी नाही आहे भाई साहेब.
नाही नाही, विषारी नाही.
ठीक आहे. नाही नाही, विषारी नाही आहे का वाका विरुळा इरुळा का या
हा साप आहे ना विरुळा आहे. पाण्यातला विरुळा सगळ्यांना माहिती असेल, विहिरीत वगैरे असतात ते. तिथं पाणी साठतं ना, त्यामुळे आला असेल. हा साप बिनविषारी आहे, पण हा सापाचा स्वभाव खूप चावका आहे. त्याला थोडा जरी पाय पडला, धक्का लावला ना, तर हा खूप जोराचा चावतो.
ते लघवीलाच गेले होते.
त्याचे दात आहे ना, लघवीला गेलते ना तिथं बाथरूमला, त्यांचा पाय पडला किंवा काय झाला असेल तर त्याच्यामुळे हा साप आहे ना खूप चिडक्या स्वभावाचा आहे, पटकन चावतो लगेच.
हा हा. हम्म हम्म.
तर ह्याचा जे चाव आहे ना तो पण जोरात असतो, कडाक्याचा असतो, त्यामुळे ते घाबरले असतील.
हम्म हम्म
पण हा साप जर चावला तर त्यांना धोका काहीच नाहीये. पण आता हे साप काय खातात, बेडूक खातात, उंदीर खातात, पाली, सरडे बिरडे हे असं खात असतात. त्यामुळे सापाच्या तोंडात आहे ना बॅक्टेरिया खूप असतात. तर त्यांना सांगा, त्यांना एखादं ORS वगैरे पाजा आणि रिलॅक्स राहा म्हणावं. तुमच्या जीवाला 1% पण धोका नाहीये.
एक मिनिट, त्यांनाच बोला ना मॅडम, ऐका ना.
हा, त्यांना बोलते मी, काय हरकत नाही. विषारी जर साप ज्यावेळेस चावतो ना, त्यावेळेस विषारी साप चावल्यानंतर ज्या ठिकाणी चावलाय त्या ठिकाणी खूप अशी सूज येते, उलट्या येतात नाही का, हातपाय पूर्ण गळाटून जातात, डोळ्यावर झापड येते, जीभ जड होते.
हॅलो बाई, मॅडम ना बोल.
हे असं सगळं विषारी साप चावलं.
नाही, बोला.
स्पीकर ऑन करा ना. हॅलो, ज्यांना चावलंय त्यांच्याकडे द्या. ॲम्ब्युलन्स मध्ये आहे का तुम्ही? हॅलो, ॲम्ब्युलन्स मध्ये तुम्ही? हा, काय घाबरू नका, ॲम्ब्युलन्सला म्हणा रिटर्न आले तरी चालेल.
हा.
हो, काय विरुळा चावलाय तुम्हाला पाण्यातला, बिनविषारी साप आहे. दुसरा काही त्रास वाटतोय का?
हार्ट ऑपरेशन.
अजिबात कसलाच त्रास नाही ना वाटत तुम्हाला? बिंदास राहा. तुम्हाला आहे ना जो साप चावलाय त्याच्यापासून 1% पण धोका नाहीये. पाण्यातलं विरुळ आहे.
त्यांना विचारा बीपी, दमा, काय शुगर बिगर सगळं विचारा.
हा, तुम्हाला बाकी काही त्रास आहे का? तुम्हाला बाकी
विचारायचं काम असतं.
पकडून आणला होता बघू.
म्हणजे बीपी, दमा
लोक चेक नाही करत आजकाल.
कसं देत होते त्या काळ्या फडक्यात बांधलेला होता.
किंवा तुम्ही घाबरले असं काय आहे का?
वळवळ करत होती, काय माहिती.
हा, बिंदास राहा, काहीच अडचण नाही.
video दाखवला होता आम्हाला.
बिंदास राहा. डॉक्टरांना उगाच तुम्हाला ऍडमिट करून घेतील.
युट्यूबला नाही, ती इंस्टाला पण, इंस्टाला आहे.
त्यांना सांगा सर्पमित्रांनी पकडला विरुळा होता. मला वाटलं तर तुम्ही एखादा टीटी देऊ शकता.
साईदास सर्व मित्रांनो,
त्यांना सांगा फक्त बिनविषारी चावलाय, सर्पमित्र येऊन साप पकडून गेलेत. तरी पण मी फोटो पाठवते तुम्हाला.
हे त्यांचा account.
सापाचं नाव विरुळ आहे, इंग्लिश मध्ये चेकर्ड किलबॅक म्हणतात, पाण्यातला साप. ठीक आहे, चालते, घाबरू नका.
हो, तू video बघून बघ एकदा. सगळे video बघितलेत मी यांचे.
तर एवढे सगळे लोक जमा झाले होते मित्रांनो आणि घाबरले होते. बरोबरच आहे, का नाही घाबरणार, साप म्हणल्यावर प्रत्येक जण घाबरतो. पण मी नेहमीच तुम्हाला म्हणत असते की प्रत्येक साप हा विषारी नसतो. बऱ्याचदा बिनविषारी साप जरी चावला तरी भरपूर प्रमाणात जीव गेल्यासारखंच वाटतं. तरी देखील विरुळा साप आपण या ठिकाणी पकडला आणि त्यांची समजूत पण आपण व्यवस्थितपणे काढली. सगळे आता हसायला लागले, तुम्ही बघू शकता. <laughs> आधी सगळे एकदम सिरियस होते. चला.